नवीन कार घेताय, ती पण कॅशमध्ये, सगळे पैसे तुमच्याकडे कारचे आहेत म्हणून तुम्ही ते त्यांना देऊन टाकताय. थांबा, जर तुम्ही असंच काहीसं करणार असाल तर ते करण्याची बिलकुल गरज नाही. कर्ज काढून फुकट कार कशी घ्यायची याच्याबद्दल एक डिटेल माहिती देणारा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. बिझनेसमॅन लोक कशा प्रकारे टॅक्स वाचवतात, कशा प्रकारे त्याच पैशाचा उपभोग घेतात आणि ते पण खिशातले पैसे न घालता, याचं डिटेल एक्सप्लेनेशन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशा इंटरेस्टिंग व्हिडिओ फक्त मीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नमस्कार, मी Sanket Awate. जर तुम्ही नवीन कार घेत असाल तर बेसिकली एक आपण एक्झाम्पल पकडू, दहा लाख, वीस लाख, तीस लाखाची कार तुम्ही बाय करताय. यामध्ये दोन कॅटेगरी येतात, एक तर रेग्युलर इंजिनवाल्या कार किंवा इलेक्ट्रिक व्हेकल, ज्याला आपण ई व्ही असं शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणत असतो. मग या दोनही कार घेताना वेगवेगळे फायदे आपण गव्हर्नमेंटकडून घेऊ शकतो. हे फायदे कसे आहेत, काय आहेत आणि कशा प्रकारे आपण यामधून पैसे वाचवू शकतो याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देतोय. समजा मी जर बिझनेस करतोय तर बिझनेस करत असताना जर मी एखादी कार, एखादी व्हेकल बाय करतोय तर त्यामध्ये मला टॅक्समध्ये सवलत मिळू शकते. कशी टॅक्समध्ये सवलत मिळते याला म्हणतात डिप्रेसिएशन. जर तुम्ही रेग्युलर कार बाय करत असाल, इंजिनवाली कार ज्यामध्ये पेट्रोल, डिझेल वगैरे या सगळ्या कार्स येतात, तर याला पंधरा टक्के डिप्रेसिएशन असतं. आता हा डिप्रेसिएशनचा काय प्रकार आहे? सिंपल आहे की एक कोटीची कार तुम्ही परचेस करताय, पंधरा लाख रुपये तुमच्या नेट सेल्समधून वजा केले जातील, म्हणजे पंधरा लाख रुपये तुमच्या इन्कममधून मायनस केले जातील, त्यावर टॅक्सच नाही लागणार. जर तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल परचेस केली असेल तर चाळीस टक्के डिप्रेसिएशन. एक कोटीची कार परचेस केली तर तुमच्या एक्सपेन्समध्ये चाळीस लाख रुपये ऍड होतील. डायरेक्ट चाळीस लाखावरचा टॅक्स वाचणार आहे तुमचा. आकड्यांसहित पुढे सगळं सांगतोय. एक कोटीचंच एक्झाम्पल घेऊ. आता पुन्हा ही कमेंट बिलकुल यायला नको बरं का, सर एक कोटीची कार कोण घेतं? श्रीमंत लोक, बिझनेसमॅन एक कोटीचीच कार घेतात. तुम्ही याला डिवायडेड बाय टेन करा, ट्वेंटी करा, थर्टी करा, जे करायचं आहे ते करा, म्हणजे जेणेकरून तुमचे नंबर्स येतील. तुम्ही दहा लाखाची कार घेताय, दहाने डिवाइड करा, सगळे आकडे तुमचे येणार आहेत. जर तुम्ही वीस लाखाची कार घेताय तर पाचने डिवाइड करा, सगळे आकडे तुमचे असणार आहेत. सो राऊंड फिगर एक करोड रुपयांची कार आपण पकडूयात किंवा एक कोटी वीस लाखाची वगैरे. आता डाऊन पेमेंट तुम्ही देता, मग लोन घेता वगैरे वगैरे, या गोष्टी आपण सगळ्या बाजूला ठेवू. एक पहिलं काम मी करेन, सगळे पैसे पे केले, कार परचेस केली, फक्त डिप्रेसिएशन मिळेल आणि माझे थोडेफार पैसे वाचतील. स्मार्ट लोक, बिझनेसमॅन लोक उलटा उद्योग करतात. काय करतात तर त्यांना माहिती आहे पैसा लोन घेऊनच बनतो, पैसा दुसऱ्याच्या पैशांनीच बनतो. जसं काट्यानी काटा काढतात ना, तसंच पैशांनीच पैसा वाढत असतो, दुसरा कुठलाही ऑप्शन आपल्याकडं नाहीये. हा ऑप्शन काय आहे, मी लोन घेणार, समजा दहा टक्के वीस टक्के मी डाऊन पेमेंट भरलं आणि बाकी सगळा पैसा लोनच्या स्वरूपात मी उभा केला.
स्कीम लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. मी एक कोटी रुपयाचं लोन घेतलं असता मला आठ साडेआठ टक्क्यांनी व्याजदराप्रमाणे लोन मिळणार आहे. इमॅजिन करू आपण साडेआठ टक्क्यांनी मला लोन मिळणार आहे. जर मी साडेआठ टक्क्यांनी लोन घेतलं तर एक कोटी रुपयांच्या ऐवजी पाच वर्षांमध्ये मला एक कोटी तेवीस लाख रुपये व्याजासहित परत करावे लागतील. म्हणजे तेवीस लाख रुपये मला खिशातनं घालावे लागतील. तुम्ही म्हणाल अरे बापरे, तेवीस लाख रुपये. याची उलटी बाजू सांगतो. बाकी पैसे तर माझ्याकडे होते, मी कॅशमध्ये कार परचेस करणार होतो जेवढे माझ्या अकाउंटवर सगळे पैसे आहेत म्हणून. पण मी ते पैसे इन्व्हेस्ट केले, whether it is mutual fund, bonds, F Ds, वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये किंवा डायव्हर्सिफाय करून सुद्धा. मग काही असेट क्लास तुम्हाला आठ टक्के देतील, काही असेट क्लास दहा टक्के देतील, काही बारा देतील, पंधरा देतील, वीस टक्के सुद्धा देतील स्टॉक्स जर आपण अग्रेसिव्हली इन्व्हेस्ट केले तर. हां, मार्केट अपडाऊन होईल तसं ते अपडाऊन सुद्धा होतं. आपण इमॅजिन करू एक ॲव्हरेज सगळं मिळून मी बारा टक्के रिटर्न जनरेट करतोय. जर मला बारा टक्के रिटर्न एक कोटी रुपयांवर मिळत असतील तर माझ्या पैशाची व्हॅल्यू काय होते माहिती आहे? एक कोटी शहात्तर लाख रुपये. म्हणजे मी एक कोटी तेवीस लाखाच्या अगेन्स्ट एक कोटी शहात्तर लाख ऑलरेडी कमवलेत, which is त्रेपन्न लाख रुपये एक्स्ट्रा मी कमवलेले आहेत. पण जर पंधरा टक्के जर मला रिटर्न मिळाले तर माझ्या पैशाची व्हॅल्यू डायरेक्ट दोन कोटी रुपये होते. एक कोटी रुपयांचं लोन घेऊन ऑलरेडी माझ्याकडे एक कोटी होते, ते मी इन्व्हेस्ट केले आणि त्या लोनमधून मी कार घेतली. डायरेक्ट दोन कोटी रुपये होतात पाच वर्षांनी जर मला पंधरा टक्के रिटर्न ॲग्रेसिव्ह मिळाले तर. इमॅजिन करा त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न मिळाले तर काय होऊ शकतं ते मी इथं बोलणार नाहीये. बट आपल्याला करायचं आहे कॅल्क्युलेशन. हे कॅल्क्युलेशन बारा टक्क्यांनीच पकडू, त्रेपन्न लाख रुपये मी इथं एक्स्ट्रा कमवले. आता गेम येते बिझनेसमॅन लोकांची. जॉब करणारे पण काही लोक बिझनेस दाखवतात, काय करतात याच्याबद्दल मी नाही बोलणार. सी एला भेटा, बऱ्याच गोष्टी करता येतात घरातल्यांच्या नावाने, he will tell you. So जर समजा मी एक कोटीची कार घेतोय आणि त्याच्यावर मला डिप्रिसिएशन मिळतंय चाळीस टक्क्याचं, सो डायरेक्ट चाळीस लाख रुपये माझ्या इन्कममधून मायनस झाले. इनडायरेक्टली जर मी एक कोटीची डायरेक्ट कार बाय केली असती माझ्या पैशाने तर त्यावर मला हा टॅक्सचा बेनिफिट घेता आला नसता. पण इकडे एक कोटीवर पण टॅक्स भरावा लागला असता, प्लस वेगळा असा काय फायदा मी घेऊ शकलो नसतो. म्हणजेच काय, तर इकडे चाळीस लाखावर जो माझा टॅक्स वाचणार आहे तो आहे चौदा लाख रुपये. पहिल्या वर्षी मी टॅक्स वाचवतोय डिप्रिसिएशनच्या माध्यमातून, मग तो इन्कम दुसरीकडून झालाय तरी सुद्धा त्यामध्ये टॅक्स वाचतो. चौदा लाख रुपये पहिल्या वर्षी वाचले, दुसऱ्या वर्षी व्हॅल्यू चाळीस लाख रुपये तर कमी झाले ना माझे त्यातून, म्हणजेच चाळीस टक्के एक कोटीतून चोवीस लाखावर माझा आठ पॉईंट चार लाख रुपयांचा टॅक्स वाचतो. तिसऱ्या वर्षी चौदा पॉईंट चार लाखावर पाच पॉईंट झिरो चार लाख रुपये, चौथ्या वर्षी आठ पॉईंट चौसष्ट लाखावर तीन पॉईंट झिरो दोन लाख रुपये आणि पाचव्या वर्षी पाच पॉईंट अठरा लाखावर एक पॉईंट एक्क्याऐंशी लाख रुपये. या सगळ्याची टोटल जर तुम्ही केली तर बत्तीस पॉईंट सत्तावीस लाख रुपये. सो ओव्हरऑल गेम काय झाली लक्षात येत आहे? डिप्रिसिएशनच्या माध्यमातून ऑलमोस्ट बत्तीस लाख सत्तावीस हजार रुपये मी टॅक्स वाचवलेला आहे. पस्तीस टक्क्याच्या आसपास बिझनेसमॅन लोकांचा टॅक्स जातो, सेज वगैरे सगळ्या गोष्टी तीस टक्क्यावर ऍड करून पस्तीस, माझा ऑलमोस्ट चाळीस टक्क्यावर जातो, पण मी मॉडरेट पस्तीसच्या हिशोबानेच कॅल्क्युलेट केलाय. म्हणजे इथंच माझे बत्तीस लाख प्लस वाचले. सुरुवातीला मी त्रेपन्न लाख रुपये वाचवलेले आहेत. ते कसे वाचवलेत लक्षात आहे का तुमच्या? मी पैसे इन्व्हेस्ट केले, इन्व्हेस्ट केलेल्या पैशातून एक सर्टन अमाऊंट मिळाली आणि मी लोनचं पण रिपेमेंट केलंय. सो पाच वर्षांमध्ये मी त्रेपन्न लाख रुपये एक्स्ट्रा कमवले दुसऱ्याच्या पैशावर. त्रेपन्न लाख ते बत्तीस पॉईंट सत्तावीस लाख रुपये हे जे डिप्रिसिएशन मधून माझे ऑलरेडी वाचलेत आणि दरवर्षी वाचलेले मी परत इन्व्हेस्ट केले असते तर त्यावरही चांगला अजून गेन झाला असता, पण मी अजून तेवढ्या डीप लेवलला कॅल्क्युलेशन तुम्हाला दाखवलेलं नाहीये. ते जर केलं अजून पैसा वाचतो. तिसरा आणि महत्वाचा पार्ट यामध्ये येतो, इंटरेस्टवर परत टॅक्स वाचवता येतो. म्हणजे तेवीस लाख रुपये मी ऑलरेडी इंटरेस्ट पे केलेला आहे. तो पे केलेला इंटरेस्ट मी डायरेक्ट माझ्या एक्सपेन्समध्ये बुक करू शकतो पी एन एल मध्ये. याचा अर्थ आठ लाख रुपये तिथं माझे अजून वाचतात. जर याचं ओव्हरऑल कॅल्क्युलेशन केलं तर एक कोटी तेहतीस लाख रुपये होऊ शकतात. फक्त यामध्ये एक गोष्ट ऍड करायची राहिली, कोणती? ती कार जर मी पाचव्या वर्षी परत विकली, तुम्ही म्हणाल साहेब रिसेल व्हॅल्यू कमी येणार, येऊ दे ना, किती येणार? सत्तर टक्के, तीस टक्के कमी करतील, सत्तर टक्के नाही साठ टक्के, चाळीस टक्के तर कमी होईल ना. तुम्ही म्हणाल नाही पन्नास टक्के कमी होणार, होऊ देत ना पन्नास टक्के कमी. तुम्ही म्हणाल नाही अजून कमी होणार, मी म्हणतोय चला साठ टक्के व्हॅल्यू कमी झाली, म्हणजेच एक कोटीची कार जी माझी होती त्याची व्हॅल्यू साठ लाखांनी कमी झाली पाच वर्षांनी, चाळीस लाखाला तर जाईल. हे बरेच एक्झाम्पल मी तुम्हाला रिसेल कारची व्हॅल्यू दाखवतो, एकदा चेक करू शकता. जर समजा चाळीस लाख रुपये माझ्याकडे आले तर कॅल्क्युलेशन काय होणार आहे, तर पहिले त्रेपन्न लाख रुपये, दुसरे बत्तीस लाख रुपये, तिसरे हे आठ लाख रुपये आणि हे चौथे चाळीस लाख रुपये, एक कोटी तेहतीस लाख रुपये माझ्याकडे येणार आहेत. म्हणजेच काय, ज्या प्राइसला मी कार घेतली नाही त्याच्यापेक्षा जास्त माझं सेव्हिंग झालेलं आहे. या चाळीस लाखावर पण टॅक्स कसा वाचवायचा आणि लोक काय गेम करतात हे मी इथं नाही सांगणार आहे, पण बरेच लोक, बिझनेसमॅन लोक ही गेम कशी फिरवतात याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवणार आहे. कमेंट करा शॉर्ट, एक शॉर्ट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगेल की बिझनेसमॅन लोक, कारण मी एका बिझनेसमॅनला बघितलं, गाडीचा नंबर खूप सुंदर होता, प्रीमियम कार होती, मी सर्च केलं आणि मला कळालं हा सेकंड ओनर आहे. मी डोक्याला हात लावला, आईला म्हटलं एवढा मोठा श्रीमंत माणूस सेकंड हँड कार कशी बाय करेल. मग त्यांना मी विचारलं, सर ही सेकंड हँड कार आहे का तुमची? तर त्यांनी मला सांगितलं नाही यार, पहिला ती कंपनीच्या नावावर होती, नंतर ती माझ्या नावाने शिफ्ट केली, त्यामुळे तुला ती सेकंड हँड दिसत असेल, बट मी he new car purchase केली आहे. पण मी अजून बाकीच्या डिटेल त्यांना फेस टू फेस विचारू शकत नव्हतो. पण जेव्हा मी सी ए सोबत डिस्कस केलं आणि माझ्या काही इंटरनल लोकांसोबत डिस्कशन केलं, तेव्हा मला या आतल्या गोष्टी कळाल्या की त्यांनी काय गेम ॲक्च्युली केली आहे आणि मोठ्या प्रीमियम पाच कोटीच्या कारवर कशा प्रकारे टॅक्स वाचवलाय आणि कशी मोठी गेम केली आहे. सो मी तुम्हाला ते रीलच्या माध्यमातून सांगणार आहे. बट ओव्हरऑल मला सांगायचं आहे की पैसा हा पैशानीच बनतो. जेवढे लोक आपले मध्यमवर्गीय आहेत ते लोक लोनला घाबरतात, पण माझ्या मताप्रमाणे तुम्ही लोनला नाही घाबरलं पाहिजे. ज्या लोकांकडे पैसा रेडी आहे त्यांनी लोनला नाही घाबरलं पाहिजे. पण जे लोक एन्जॉयमेंटसाठी या सगळ्या गोष्टी बाय करतायत आणि पैसे खिशात नसताना बाय करतायत त्यांनी मात्र लोनला घाबरणं खूप गरजेचं आहे. लोन हा पैसा नसणाऱ्यांसाठी ऑप्शन नाही, तर लोन हा ऑप्शन त्या लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे भरपूर जास्त पैसा आहे आणि ज्यांना बिझनेस करायचा आहे. I hope की अशा कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या असतील, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल साहेब. फ्री आहे, यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस नसतात. आणि हो, मेंबरशिप नावाचा एक ऑप्शन आम्ही ऑलरेडी सुरू केलेला आहे. त्यामध्ये ऑलरेडी काही व्हिडिओज मी तुम्हाला स्टॉक ऑफ the month वगैरे सगळ्या गोष्टी सांगत असतो. प्लीज एकदा त्याचा रिझल्ट काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या लोकांनी अजून जॉईन केलेलं नाही त्यांनी प्लीज जॉईन बटनवर क्लिक करा आणि जॉईन करा, कारण प्रीमियम कंटेंट तिथंच पाहायला मिळतो. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही हक्काने कराल याची मला खात्री आहे. धन्यवाद. Stay tuned and stay positive.